केंद्राची अख्ख्या भारतभर जिल्हा, प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागासाठी स्थापना सुरुवात केली. तर त्याचं एक सेंटर रायगडमध्ये आपल्याला मेधा सोमय्या मॅडमनी उपलब्ध करून दिलं. त्यानंतर असे एक एक जण घडत गेले, संस्था घडत गेल्या, पण शास्त्रशुद्ध त्याची माहिती नसल्यामुळे बऱ्याच अडचणी येत होत्या. म्हणून आपण एक सर्टिफिकेट कोर्स टिळक विद्यापीठासोबत जॉईन केला. त्यासाठी कोकणे सरांनी अथक मेहनत घेऊन त्याचा एक करिक्युलम तयार केला की ज्या योगे अभ्यासक्रम कसा असावा, त्याची कितपत आरेखन असावं, त्याची परीक्षा कशी असावी, त्यामुळे कशा प्रकारे दहावी पास असणाऱ्या ज्यांना तेवढा अभ्यासाचा एक्सपोजर नसताना सुद्धा ते कशा प्रकारे चांगले समाजसेवक घडतील अशी त्यांची योजना होती. त्याप्रमाणे त्यांनी एक करिक्युलमचं 6 भाग असणारं छोटीशी पुस्तिका तयार केली. आता हे सर्व तयार केल्यानंतर मी ते बघितलं, त्यांची मेहनत पाहिली आणि मग त्यांना म्हटलं, आपल्या देशभर नव्हे जगभर समाजसेवा कशी असावी, कसं शास्त्रशुद्ध त्याचं महत्त्व आहे, त्याच्यामध्ये महत्त्वाचे दृष्टिकोन कोणते असावे, ह्या पद्धतीने एक चांगलं पुस्तक तयार करा. आणि अशा विचाराने मी त्यांना सांगितलं की थोडी मेहनत घ्या. खरं म्हणजे जनशिक्षणचंच काम त्यांना सकाळपासून रात्रीपर्यंत सारखं होत होतं आहे. आणि मग असं सगळं असताना त्यांच्या दृष्टिकोन पण त्यांनी एक जास्तीची मेहनत करून अगदी म्हणजे रात्रीचे 12:30 1पर्यंत जास्त मेहनत घेतली, कारण ते 8:30पर्यंत तर जनशिक्षणचंच काम करतात. अशी अविरत मेहनत करून त्यांनी एक 13 भागांचं एक छानसं पुस्तक असं नोट्स टाईप तयार केलं. नाही तर असे समाजसेवेबद्दलचे लेखक खूप आहेत, पण त्यांचं एक एक विषयाला धरून प्रत्येकाला ते वाचणं शक्य नाही. उद्या मला सांगितलं 1000